नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 17 जुलै वार आहे बुधवार आणि या दिवशी आलेली आहे देवशयनी आषाढी एकादशी. काही ठिकाणी ही तिथी पद्मनाथा एकादशी म्हणून ओळखली जाते. आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्या विठ्ठल रुक्माईची पूजाही केली जाते. जे विठ्ठल रुक्माईचे भक्त आहेत ते या व्रताची उपवास करून श्रीहरी विष्णूची पूजाही करत असतात. तर पहा, विठ्ठलाची पूजा करत असताना पांडुरंगाच्या ठाई विष्णू व शिव या दोन्ही देवतांचे एक असल्याने या दिवशी दोन्ही देवांचे भक्त उपवास करत असतात. अनेक ठिकाणी या दिवशी दिंड्या निघत असतात. आषाढ महिन्यात सुरू झालेल्या देवतांची रात्र कार्तिक महिन्यातील एकादशीला समाप्ती होते. कार्तिक महिन्यात देवकार्य सुरू होत असल्याने त्या त्या एकादशीला प्रबोधिनी एकादशी असं सुद्धा म्हटलं जाते. या एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूची विधिवत पूजा केली जाते. त्याचबरोबर माता लक्ष्मी आपल्या घरात कायम टिकून राहावी आणि घरामधले धन ऐश्वर्य यामध्ये बरकत व्हावी म्हणून या दिवशी श्रीहरी विष्णू सोबतच माता लक्ष्मीची पूजा केली जाते. आणि या दिवशी आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहण्यासाठी, आपल्या घरामध्ये दारिद्र्य यश प्राप्ती व्हावी म्हणून दारी दडलेले दुःख आहे, संकट आहे, विघ्न आहे हे कायमचे निघून जाण्याकरिता आपल्याला या दिवशी अत्यंत शुभ दिवस आहे. हा चातुर्मास दिवस आहे. यामध्ये श्रीहरी विष्णूची पूजा केली जाते. काही स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी किंवा पतीच्या आयुष्यामध्ये प्रगती व्हावी व त्यांचे व्यवसाय, नोकरी असेल, दुकान असेल यामध्ये भरभरून प्रगती व्हावी म्हणून चातुर्मासातील व्रत हे स्त्रिया करत असतात. त्याचबरोबर हे अत्यंत शुभ दिवस आहे. हा जो आषाढ मास चालू आहे, हे आषाढी महिना आहे, तर या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला अशा या शुभ आषाढ महिन्यामध्ये आपल्याला एका झाडाला असं स्पर्श करून यायचा आहे. हा स्पर्श करून आल्यामुळे घरातील कायमची दारिद्र्य निघून जाते. घरामध्ये 7 पिढ्याचे दारिद्र्य कमी होते. घरामध्ये प्रखर पितृदोष असेल तर घरातून निघून घराची मुलाची भरभरून प्रगती होते. घरामध्ये दारिद्र्य, दुःख, धनसंपत्ती, भरपूर कर्ज झालेला आहे किंवा घरामध्ये पैसा येतो पण पैसा टिकत नाही, घरामध्ये खूप संकट विघ्न यायला लागलेले असेल, पती पत्नीमध्ये वाद व्हायला लागले असेल, घरामध्ये कलहाचं वातावरण जे आहे ते जास्तीत जास्त प्रमाणात वाढलेलं असेल, त्यासाठी आपल्याला असा एक उपाय करायचा आहे. या झाडाला नक्की स्पर्श करून यायचा आहे. कारण हा आषाढ महिना श्रीहरी विष्णूबरोबर जे विठ्ठलाचे भक्त आहे त्यांच्यासाठी ही जी देवशयनी एकादशी आहे ही अत्यंत शुभ मानली जाते. कारण या दिवशी जे सर्व भाविक आहेत, जे भक्त आहेत, हे एकादशी व्रत करत असतात. कारण जे 24 एकादशी आहे त्याचं व्रतफळ जे आहे ते देवशयनी मोठी एकादशी म्हणून म्हटले जाते. आणि या एकादशीचे व्रत केल्याने आपल्या जीवनातील सर्व दुःख संकट विघ्न दूर होतात.
चला तर जाणून घेऊया कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, या दिवशी आवर्जून तुम्ही हा जो महिना आहे या महिन्यामध्ये शक्य होत असेल तर अखंड दिवा जो आहे तो आवर्जून लावावा. तुपाचा असेल किंवा तेलाचा असेल, यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होत असते आणि आपल्या घरामध्ये कोणतेही संकट विघ्न येत नाही. सात पिढ्याचे दारिद्र्यसुद्धा कमी होत असते. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यासाठी योगनिद्रेत जात असतात. या काळात सर्व शुभ कार्य जे आहे, जसे की लग्न कार्य आहे किंवा पूजा विधी आहे, वास्तुशांती आहे, हे कार्य थांबवले जातात. तर पहा, वर्षभरातील 24 एकादशीमध्ये आषाढी एकादशीला खास महत्त्व आहे. यावर्षी देवशयनी एकादशीच्या दिवशी 4 शुभ योग तयार होत आहेत. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यासाठी योगनिद्रेत जाऊन झोपी जातात. या काळात सर्व शुभ कार्य थांबवले जातात. भगवान विष्णू 4 महिने झोपतात म्हणून याला चातुर्मास असं सुद्धा संबोधलं जातं. चातुर्मासात सर्व देव झोपी जातात आणि विश्वाचे व्यवस्थापन भगवान शिवांच्या हातामध्ये दिले जाते. म्हणून या दिवशी जे भक्त आहेत, जे एकादशी विठ्ठल रुक्माईचे भक्त आहेत, तर त्यांनी विठ्ठल रुक्माईची विशेष पूजा केली जाते. आणि हा जो दिवस आहे हा महादेवाला प्रसन्न करण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या जीवनामधील संकट विघ्न दूर करण्यासाठी व आपल्या जीवनात शनिदोष आहे, पितृदोष आहे ते कमी करण्यासाठी या दिवशी सर्वात महत्त्व जे आहे ते महादेवाला दिलेलं आहे. त्यामुळे आषाढ शुक्ल एकादशी 16 जुलै रोजी रात्री 8:33 सुरुवात होणार आहे आणि ही तिथी 17 जुलै रोजी रात्री 9:02 समाप्ती होणार आहे. उदय तिथीनुसार देवशयनी एकादशीचे व्रत बुधवारी 17 जुलै रोजी करण्यात येणार आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू झोपी जातात, त्यामुळे 4 महिने कोणतेही शुभ कार्य होत नाही. या काळात विवाह, मुंडन, गृहप्रवेश असे शुभ कार्य थांबवले जातात. आपल्याला अत्यंत शुभ दिवस आहे, आषाढी एकादशी आहे, म्हणून या दिवशी आपल्याला अशा झाडाला स्पर्श केल्यामुळे श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी, शिवशंकर हे आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. चला तर जाणून घेऊया कोणते झाड आहेत ते. आणि पहा, सर्वात प्रथम सकाळी उठून सूर्यदेवाची पूजा ही नक्की करावी. त्यानंतर तुळशी माताला जल अर्पण करावे, सूर्यदेवाची उपासना करावी. त्याचबरोबर श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. नैवेद्यामध्ये खीर असेल किंवा शिरा असेल हा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यामध्ये तुळस अर्पण करायची आहे, तुळशीचे पान अर्पण करायचे आहेत. आणि या काळामध्ये आषाढी एकादशीच्या दिवशी मांसाहारी पदार्थ, वांगा असेल, लसूण कांदा असेल, हे जे भाज्या आहेत त्या वर्ज्य करावे आणि ब्रह्मचर्याचे पालन नक्की करावे. आणि या महिन्यात छत्री, मीठ आणि ह्या ज्या वस्तू आहेत ह्या दान करणं अतिशय शुभ मानले जाते. एखाद्या गरीब व्यक्तींना काळी तीळ आणि तांदूळ आवर्जून दान करावे. हे दान केल्याने आपल्याला अक्षय पुण्य प्राप्त मिळत असते आणि आपले जे पूर्वज आहे ते आपल्याला भरभरून आशीर्वाद प्राप्त करून देतात. म्हणून आपल्याला या अत्यंत शुभ दिवशी, ज्या दिवशी जे श्रीकृष्ण आहेत ते जास्तीत जास्त पृथ्वीतलावर जागृत अवस्थेत असतात आणि या दिवशी जे विष्णू तत्व आहे ते जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. म्हणून या दिवशी आपल्याला अशा काही झाडांना स्पर्श करून यायचा आहे. स्पर्श करून आल्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. म्हणून आपल्याला अशा झाडाजवळ जायचं आहे, विधिवत आपल्याला पूजा करायची आहे आणि असा एक उपाय तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय केल्यामुळे पतीची नोकरीमध्ये भरभरून प्रगती होत असते. त्याचबरोबर आपल्या घरामधील कितीही दुःख कर्ज असेल ते कायमचं निघून आपल्या घरामध्ये 4 ऑगस्टपर्यंत करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्ही कोणत्याही चांगल्या तिथीला करू शकता, जसे की गुरुवार असेल, रविवार असेल, मंगळवार असेल किंवा शुक्रवार असेल, या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. चला तर जाणून घेऊया कोणकोणती झाडे आहेत. तर पहा, हे जे झाड सांगणार आहे या झाडामध्ये साक्षात श्रीहरी विष्णू त्याचबरोबर माता लक्ष्मी सहवास करत असते. या झाडाला स्पर्श केल्याने किंवा विधिवत पूजा केल्याने आपल्या घरामध्ये कोणतेही लग्न कार्य जमत नसेल किंवा घरामध्ये पतीचे नुकसान व्यवसायामध्ये होत असेल, नोकरी लागत नसेल, घरामध्ये जे पैसा आहे किंवा कर्ज आहे ते भरपूर प्रमाणात वाढलेलं असेल तर ते कमी होत असते. आणि ही जी झाडं आहे या झाडामध्ये साक्षात श्रीहरी विष्णू या आषाढ महिन्यामध्ये चातुर्मास आलेला असतो. या महिन्यामध्ये या झाडावर झोपत असतात, म्हणून या झाडाला इतकं महत्त्व दिलेलं आहे. तर ते आहे पिंपळाचं झाड. तर पहा, पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात श्रीहरी विष्णू, साक्षात माता लक्ष्मी यांचा वास असतो. आषाढ महिन्यामध्ये श्रीहरी विष्णू योगनिद्रेमध्ये जात असतात 4 महिन्याकरिता, तर ते या झाडावर वास करत असतात, निवास करत असतात, 4 महिने निद्रे अवस्थेत असतात. म्हणून या झाडाची पूजा केल्याने आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. म्हणून या झाडाला तुम्हाला एक दिवा तुपाचा लावायचा आहे किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्ही लावू शकता. आणि त्यानंतर आपल्याला अगरबत्ती धूप ओवाळायची आहे आणि पंचामृत टाकायचं आहे आणि हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आणि एक कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये आपल्याला हळदी कुंकू, गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आहे आणि हे जल अर्पण करायचं आहे पिंपळाच्या झाडाखाली. आणि दुसरं झाड आहे ते म्हणजे आवळ्याचं झाड. पहा, श्रीहरी विष्णू यांना आवळ्याचं झाड अत्यंत प्रिय आहे. यामध्ये सुद्धा माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांचा वास असतो. तर पहा, एक कलश भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि एक तुपाचा दिवा घ्यायचा आहे आणि हे जल तिथे अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि हे जे जल आहे हे आवळ्याच्या झाडाला अर्पण करायचं आहे आणि आपल्याला असा एक दिवा तुपाचा तिथे लावायचा आहे.
तर हा उपाय तुम्हाला गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. यामुळे श्रीहरी विष्णू प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वाद भरभरून देतील. आणि त्यातील तिसरं झाड आहे ते म्हणजे केळीचं झाड. तर पहा, केळीच्या झाडामध्ये साक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो. ज्यामुळे आपल्या घरामध्ये जर खूप दारिद्र्य कर्ज झालेलं असेल, घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहत नसेल तर आवर्जून तुम्हाला काय करायचं आहे, एक तुपाचा दिवा, हळदीचं आसन द्यायचं आहे सर्वात प्रथम केळीच्या झाडाखाली आणि एक दिवा प्रज्वलित करायचा आहे तुपाचा. आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे एक कलश भरून घ्यायचा आहे, हळद टाकायची आहे त्या पाण्यामध्ये, तीळ टाकायचे आहेत काळे आणि हे अर्पण करता वेळेस तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा बोलायची, समृद्धी कायम टिकून राहावी असं दारिद्र्य धन ऐश्वर्यामध्ये प्रगती होईल, मध्ये दुःख संकट कर्ज जे आहे ते कायमचे निघून तुमच्या घराची मुलाची जी प्रगती आहे ती भरभरून होत असते. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.